ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. 10 एप्रिल 2024 या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या निमित्त आपण 21 दिवसांच्या काहींनी सेवा चालू केल्या असतील आणि ज्यांना शक्य झालं नसतील त्यांनी 11 दिवसांच्या स्वामींच्या या प्रभावी सेवा करायच्या आहेत. आता याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. ज्यांना 11 दिवसामध्ये स्वामींच्या या सेवा देखील करायला अजिबात टायमिंग नसेल आणि सेवा करायची त्यांची खूप इच्छा असेल तर बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ज्या माझ्या ताई आणि दादांना 11 दिवस सलग सेवा करणं शक्य नाही अशांनी एक दिवसाची ही अत्यंत प्रभावी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाची सेवा आवर्जून करावी. बघा, ज्यांना रोज एक पारायण असं सलग 11 दिवस 11 पारायण करायला वेळ नाही, ज्यांची लहान मुलं आहे, खूप इच्छा आहे सेवा करायची पण टायमिंग नसल्यामुळे करू शकत नाही, अशा सर्व स्वामी भक्तांनी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ही एक दिवसाच्या पारायणाची सेवा आवर्जून करायची आहे. बघा, या सेवेमुळे तुमचे प्रत्येक कठीण प्रश्न सुटणार आहे, तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागणार आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या इच्छा प्रकट करून इच्छापूर्तीसाठी इच्छा मनात ठेवून देखील करू शकतात. आता ही सेवा कशी करायची, या सेवेमध्ये आपल्याला काय काय करायचं, सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आणि सेवा झाल्यानंतर आपण काय करू शकतो याविषयीची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे बघा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 2 तास लागू शकतात. जे स्वामी सेवेकरी जुने आहेत, ज्यांना वाचण्याची प्रॅक्टिस आहे, त्यांना 1 तासात हे स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण होतं किंवा 1.5 तास हा वाचनासाठी लागत असतो. यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि हे 1 ते 21 अध्याय आपल्याला संपूर्ण वाचायचे असतात. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना 2 तास कमीत कमी ह्या सेवेला लागू शकतात. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वात अगोदर सर्वांना प्रश्न पडतो की हे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण कोण करू शकतो? ज्याला लिहिता वाचता येते ती प्रत्येक व्यक्ती हे पारायण करू शकते. मग मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, आजी आजोबा असू द्या किंवा स्त्री पुरुष असू द्या, कोणीही हे पारायण करू शकतं. आता हे पारायण आपण कधी करायचं तर बघा, स्वामींचा वार हा गुरुवार आहे आणि या 11 दिवसामध्ये जो गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्ही हे स्वामी चरित्राचं एक दिवसाचं पारायण करू शकतात किंवा मग तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी हे एक दिवसाचं पारायण करू शकतात. ज्यांना स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हे पारायण करणं शक्य नाही, वेळ नसेल, त्यांनी येणाऱ्या गुरुवारी हे स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण हे करायचं आहे. बघा, गुरुवारी का करायचं? तर बघा, गुरुवारी जर का आपण आपल्या गुरूंची सेवा केली तर आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो, आपल्याला गुरूंचं पाठबळ हे जास्त प्रमाणात मिळत असतं. आता यानंतर जे जॉब करत असतील किंवा जे घर सांभाळून दुकान असेल, शॉप असेल, व्यवसाय असेल, तर अशा गोष्टी जे करत असेल तर मग त्यांनी हे पारायण करायचं नाही का? कारण त्यांच्याकडे घरात टायमिंग नसतो. तर बघा, त्यांनी देखील हे पारायण करायचं आहे. मग कसं? बघा, तुम्ही जॉब करत असाल, तुमच्याकडे जर का 1 ते 1.5 तास तुम्ही रिकामे असाल, दुकान शॉप असेल, दुकानावर जर का तुम्हाला 1 ते 1.5 तास तुम्ही रिकामे असाल, शेतात असाल तर शेतामध्ये तुमची 1 ते 1.5 तास सुट्टी होते, तर तुम्ही अशा ठिकाणी तेवढ्या वेळामध्ये एका ठिकाणी बसून स्वामींना मनापासून नमस्कार मुजरा करून तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात. आता जे घरी आहे त्यांनी कसं करायचं? तर बघा, जे घरी आहे त्यांनी गुरुवार असेल तर मग तुम्ही स्वामींच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्या, स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करून घ्या. एका पाटावर तुम्ही त्यांची मूर्ती किंवा फोटोची स्थापना करा. त्यांना फुलं, हार, अष्टगंध, हिना अत्तर तुम्ही त्यांना सर्व अर्पण करा. त्यांना तुम्ही त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करा. गुळ खोबरं, खडीसाखर, दूध, फळं, मिठाई तुम्ही त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवा आणि यानंतर तुम्हाला या पारायणाला बसायचं आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृत हे एक पुस्तक नसून एक हे दिव्य भव्य अनुभवसिद्ध किंवा अनुभूती देणारं आयुष्याचं सोनं करणारं ग्रंथ आहे. तर बघा, या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जेव्हाही ज्याही दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी आवर्जून तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक दिवसीय पारायण आवर्जून करा. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे पारायण करू शकता, तुमच्या इच्छा ठेवून करू शकतात. बघा, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. आता तुम्ही पाटावर स्वामींच्या मूर्तीची किंवा स्वामींच्या फोटोची स्थापना केल्यानंतर तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर हा ग्रंथ ठेवण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड घेऊ शकतात. यावर तुम्हाला एक कपडा टाकून त्यावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ कधीही हातात घेऊन या ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं नाही आहे. या ग्रंथाला नेहमी आपल्याला आसन द्यायचं आहे. आसन देऊनच आपण ही सेवा करायची आहे. हा ग्रंथ कधीही हातात धरून किंवा मांडीवर धरून आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं नाही. सर्वात अगोदर आपल्याला या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर तुमच्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुमची कुठली इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल यासाठी जर का तुम्ही हे पारायण करणार असाल तर तुम्हाला संकल्प सोडून घ्यायचा आहे. संकल्प कसा सोडायचा या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तुम्ही बिना संकल्प सोडताही हे पारायण करू शकतात, परंतु तुमची जर का कुठली इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी तुम्ही आवर्जून संकल्प सोडून घ्यायचा आहे.
संकल्प सोडल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत वाचन करायचे आहे. बघा, एका ठिकाणी बसून आपल्याला एका बैठकीतच 1 ते 21 अध्याय वाचन करायचे आहे. अगदी छोटे छोटे ग्रंथ आहे, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, पटकन वाचून होतात. आता या सेवेसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हवा आहे. हा ग्रंथ तुम्ही स्वामींच्या केंद्रातनं तुमच्याजवळ स्वामींचा मठ असेल तर तेथून तुम्ही घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असावा. यानंतर बघा, तुम्ही ही सेवा तुम्हाला जर का पूजेची मांडणी करायची नसेल तर तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून धूप, दीप, अगरबत्ती हे सर्व काही लावून तुम्ही ही सेवा करू शकतात. तुम्ही चौरंगावर जर का मांडणी केली तर तिथेसुद्धा तुम्हाला एक वेगळा दिवा लावायचा आहे, धूप दीप तुम्हाला तिथेही लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला स्वामींना नमस्कार करायचा आहे. आपली जीही काही इच्छा आपण बोललो आहे ही इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे, ही इच्छा पूर्ती होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांची आरती करायची आहे. सर्वात अगोदर गणपतीची आरती करा, त्यानंतर स्वामी समर्थांची आरती करा. यानंतर पुन्हा तुम्हाला जितक्या आरत्या करायच्या असतील त्या तितक्या आरत्या तुम्ही करू शकतात. यानंतर स्वामींना पुन्हा मुजरा करा आणि त्यानंतर आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. सेवा करण्यापूर्वी आपल्याला या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे आणि सेवा करून झाल्यानंतर देखील आपल्याला या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण एका दिवसाचं पारायण हे करू शकतात. तुम्हाला जेव्हा वाटेल, ज्या दिवशी करायचं असेल तेव्हा देखील तुम्ही याच पद्धतीने या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता जे बाहेर गावी असतील त्यांनी देखील या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जे कामानिमित्त बाहेर असतील ते देखील या ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. तुम्हाला फक्त तुमच्याजवळ स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हवा आहे आणि तुम्हाला हा ग्रंथ ठेवण्यासाठी स्टँड किंवा तुम्हाला आसन हवं आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे स्वामींचा फोटो नसेल तर तुम्ही मोबाईलवर स्वामींचा फोटो लावून तुम्ही मोबाईल तुमच्या समोर ठेवून तुम्ही जॉबवर असताना, कामावर असताना या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.